यावर्षी स्वतःला मागे ठेवायचं नाही. घर सांभाळत स्वतःची स्वप्न कशी पूर्ण करायची? नवीन वर्षामध्ये नवीन वर्ष नवी मी असं स्वतःलाच सांगायचं. दररोज नवीन उगवणारा सूर्य आहे, तो आपल्यासाठी काहीतरी नवीन ऊर्जा, उत्साह घेऊन येत असतो. लवकरच नवीन वर्षाचा सुद्धा सूर्योदय होईल. तर यावर्षी तुम्ही स्वतःसाठी काय ठरवलं? कारण नवीन वर्षासाठी प्रत्येकजण काही ना काहीतरी संकल्प करत असतो. पण गृहिणीचं काय होतं की नवीन वर्ष सुरू होतं, पण गृहिणीचं आयुष्य तसंच राहतं. घर, स्वयंपाक, जबाबदाऱ्या आणि शेवटी प्रश्न उरतो, मी कुठे आहे? मैत्रिणींनो, नवीन वर्ष म्हणजे फक्त व्हॉट्सॲप स्टेटस, न्यू डायरी किंवा डाएट प्लॅन नाही. नवीन वर्ष म्हणजे स्वतःशी प्रामाणिक होण्याची संधी आहे. तुम्ही स्वतःला विचारलं पाहिजे, मी स्वतःसाठी काय केलं? आणि यासाठी काही संकल्प आपण स्वतःच ठरवले पाहिजेत. पहिला संकल्प आहे स्वतःसाठी वेळ. दररोज किमान 30 मिनिटं फक्त माझ्यासाठी. मोबाईल नाही, काम नाही, गिल्ट नाही. दुसरा संकल्प करायचा आहे स्वतःचं आरोग्य आधी बघायचं. फक्त वजन कमी करायचं एवढंच नाही, तर तंदुरुस्ती महत्त्वाची आहे. चालणं, योगा, फिरायला जाणं, स्वतःला आवडणाऱ्या गोष्टी करणं हे फक्त लक्झरी नाही.
कारण
की एवढा वेळ असतो आपल्याकडे तरीसुद्धा स्वतःसाठी वेळ या गोष्टींसाठी काढणं आपल्याला शक्य होत नाही. आणि जी गोष्ट महत्त्वाची आहे तिच्यासाठीच वेळ काढणं आपण विसरतो. म्हणूनच व्यायाम खूप गरजेचा आहे, कारण तुमचा सगळ्यात जवळचा मित्र तुमचं आरोग्य आहे. कारण तुमच्या घरच्यांचं तुमच्यावरती कितीही प्रेम असलं तरीसुद्धा तुम्ही जर सतत आजारी असाल, निरुत्साही असाल तर तुमच्याकडे कुणीही लक्ष देणार नाही. तिसरा संकल्प आहे नाही म्हणायला शिकलं पाहिजे. आपण काय करतो, सगळ्यांना खुश ठेवण्याच्या नादात स्वतःला दुखावत राहतो. नाही म्हणणं म्हणजे वाईटपणा नाही, तर स्वतःचा सन्मान आहे. ज्या गोष्टी आपल्याला नाही जमणार आहेत त्या स्वतःला त्रास घेऊन करण्यात काहीच पॉईंट नाही. फक्त कुठे नाही म्हणायचं हे आपल्याला कळालं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा चौथा संकल्प आहे तो म्हणजे स्वतःची ओळख तयार करा. एका गृहिणीची ओळख काय असते की अमुकची बायको, तमुकची आई, म्हणजे हे सुद्धा चांगलं आहे, पण स्वतःची सुद्धा काहीतरी ओळख असणं गरजेचं आहे. आणि ते आपोआप नाही होणार आहे, तर त्यासाठी काहीतरी शिकायला पाहिजे. काही ऑनलाईन गोष्टी असतात, ऑनलाईन कामं शोधू शकता, स्वतःची काही आवड असते, स्किल डेव्हलप करायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे स्किल. तुमच्याकडे जे काही स्किल आहे ना, तेच तुमची ओळख बनवतं हे लक्षात ठेवा. स्किल म्हणजे तुम्ही कुठल्या गोष्टीमध्ये पारंगत आहात आणि यासाठी तुम्ही कुठे राहता हे अजिबात महत्त्वाचं ठरत नाही, तर तुमचं स्किल महत्त्वाचं ठरतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला व्हॅल्यू द्या. व्हॅल्यू ही आपोआप मिळत नाही, तर ती स्वतः तयार करावी लागते आणि ती मिळते ती तुमच्या कामामुळेच. सतत स्वतःला म्हणू नका की मी फक्त गृहिणी आहे. हा शब्द फक्त आहे ना, तो सगळ्यात जास्त नुकसान करतो. कारण तुम्ही गृहिणी आहात म्हणजे घराच्या CEO आहात आणि ही एक प्राऊड फिलिंगसुद्धा आहे. पण हे सगळं करताना स्वतःसाठी सुद्धा थोडंफार करायला पाहिजे, म्हणजे स्वतः नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी सुद्धा वेळ काढायला पाहिजे. जेव्हा एखादी नवीन गोष्ट शिकतो ना आपण, तेव्हा आपला आत्मविश्वास आपोआप वाढतो. रोज सकाळी उठल्यानंतर फक्त प्रॉब्लेम्स आठवू नका. प्रॉब्लेम सगळ्यांनाच असतात, फक्त एवढंच म्हणायचं, आजचा दिवस माझ्यासाठी चांगला आहे. जेवढा सकारात्मक विचार कराल ना तेवढ्या सगळ्या गोष्टी चांगल्या घडत जातील. आणि स्वतःची तुलना इतरांशी करणं बंद करा. नेहमी प्रत्येकालाच असं वाटतं की आपल्या आयुष्यापेक्षा इतरांचं आयुष्य खूप चांगलं आहे आणि आपल्या आयुष्यात काहीच चांगलं नाही. असं नसतं. आपल्याला दुसऱ्यांचे प्रॉब्लेम माहिती नसतात. फक्त वरवरच्या दिसण्याकडे जाऊ नका, स्वतःकडे बघा. स्वतःच्या आयुष्यात काय चांगलं चाललंय ते बघा. अजून काही चांगलं करता येईल त्याचा विचार करा. इतरांविषयी विचारच करू नका की कोण काय करतंय, कसं करतंय, कुणाचं काय चाललंय. फक्त स्वतःच्या प्रगतीचा विचार करा. आयुष्यामध्ये त्रासदायक असणारे खूप सारे अनुभव येत असतात किंवा त्रासदायक लोकं असतात. त्याच्यातून कसं बाहेर पडायचं किंवा त्रासदायक लोकांशी कसं डील करायचं हे आपलं आपण ठरवायचं. त्याच गोष्टींमध्ये अडकून नाही पडायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही ना काही गोष्टी करण्यामध्ये की ज्याने आपला फायदा होणार आहे, आपली प्रगती होणार आहे, अशा गोष्टी करण्यामध्ये स्वतःला बिझी ठेवायचं. तर नवीन वर्षामध्ये नकारात्मक विचारांना दूरच ठेवा आणि सकारात्मक विचारांना आमंत्रण द्या. नवीन वर्षामध्ये स्वतःला ओळखायला शिका. स्वतःला खुश आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. कारण दुसरं कुणीही येऊन तुमची मनस्थिती बदलणार नाही, तर तुम्हाला स्वतःलाच प्रयत्न करायला लागणार आहे. हाय नमस्कार, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर हे होते ते संकल्प की जे प्रत्येक गृहिणीने स्वतःसाठी करायला पाहिजेत. तर तुम्ही ओळखलं असेलच की मी गावी आली आहे आणि आज आहे मार्गशीर्षमधला शेवटचा गुरुवार आणि मी निघाली आहे कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. आणि त्याआधी आमचं कुलदैवत कोल्हापूरचं ज्योतिबाच्या दर्शनासाठी निघालो आहे. गावावरूनच इकडे यायला निघालो आहे. गावावरून इकडे यायचं म्हटलं की जरा सोपं पडतं, एक दीड तासाचाच प्रवास आहे. असं म्हणतात की वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदैवताचं दर्शन घ्यावं. तसंच आम्ही येत असतो. आणि आज गुरुवार आहे त्यामुळं गर्दी नव्हती. रविवारी भरपूर गर्दी असते, त्यामुळं दर्शनसुद्धा होत नाही. मग फक्त मुखदर्शन घेऊन यावं लागतं आणि म्हणून आम्ही रविवारी फारसं येत नाही. तर तुम्ही बघितलात मंदिराचा परिसर किती सुंदर आहे ते. आणि खूप वर्षापूर्वीचं दगडी बांधकाम आहे हे. आतमध्ये फोटो व्हिडिओ काढायला बंदी आहे, त्यामुळं फारसे व्हिडिओ काढता आले नाहीत. बाहेर आल्यानंतर ही कामधेनू आहे तर तिचं दर्शन घेतलं. आणि इथं तीर्थ घ्यायचं असतं. लाईनमध्ये उभं राहिलं तर खूप वेळ होईल म्हणून म्हटलं आधी दर्शन घेऊन येऊयात आणि मग मंदिराचा परिसर आहे तर त्याचं शूट करूयात. तर असं हे मंदिर आहे. एवढी गर्दी असते ना इथं. आणि रविवार म्हणजे तर ज्योतिबाचा वार, त्याच्यामुळे त्या दिवशी तर खूप गर्दी असते. आणि पहिला आम्ही रविवारीच यायचो, पण ह्या गर्दीमुळे ना अजिबात दर्शन व्हायचं नाही. मग त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की असं ऑड डेला जाऊन व्यवस्थित दर्शन घेऊन यायचं. आणि आजसुद्धा इतकं छान दर्शन झालं ना. आजची ज्योतिबाची पूजा इतकी सुंदर मांडलेली होती ना, पण आतमध्ये फोटो व्हिडिओ काढू देत नाहीत, त्याच्यामुळे काही तुमच्यापर्यंत ते पोहोचवता येत नाही आहेत. पण अशी मन भरून मी ती बघितली ना.
आणि मंदिर नेहमीच गुलालानं न्हावून निघालेलं असतं. अगदी यात्रा वगैरे असते ना तेव्हासुद्धा मी इथं आलेले, तेव्हा तर काय गर्दीचं विचारूच नका. आणि इथं आल्यानंतर आपोआपच मनाला इतकी शांतता आणि आनंद मिळतो. तर मंदिर बघा किती सुंदर आहे आणि संध्याकाळच्या वेळेला तर अजूनच सुंदर दिसत होतं. तसं तर घरातून निघायला मला बराचसा वेळ झाला होता, जवळजवळ 3 वाजून गेले होते. आणि इथं येईपर्यंत दर्शन घेऊन होईपर्यंत 5, सव्वा पाच झालेले. मंदिराच्या परिसरामध्ये खूप सारे दुकान आहेत, म्हणजे प्रसाद वगैरे किंवा पितळेच्या मूर्ती वगैरे असतात, तर त्या खूप सुंदर आहेत इथं. पण आता इथं काहीच खरेदी केली नाही, फक्त प्रसाद घेतला, कारण की कोल्हापूरच्या अंबाबाईच्या दर्शनासाठी जायचं होतं आणि उशीर होणार होता, कारण की बघा ऑलरेडी सनसेट होत आलं आहे आणि अंधार पडायच्या आधी तिथं पोहोचायचं होतं. कारण की कोल्हापूरमध्ये ना पार्किंगचा खूप प्रॉब्लेम असतो, कारण बाहेरून येणाऱ्यांना ना कुठं पार्किंग आहे ते लवकर समजत नाही. इतक्या वेळा आम्ही येतो तरीसुद्धा बघा आम्हाला महाद्वार रोडच्या पार्किंगला जायचं होतं, पण आम्ही दुसऱ्या विरुद्ध बाजूचं जे पार्किंग आहे ना त्या बाजूलाच आलो, म्हणजे मॅप लावलेला त्याच्यानुसार तिथेच आलो. मग तिथंच ओटी वगैरे घेतली. म्हणजे 2 दरवाजे आहेत मंदिरामध्ये आत येण्यासाठी. तर नेहमी आम्ही जे येतो ना तर ते महाद्वार रोड आहे, तर त्या बाजूने येतो. आणि आम्हाला वाटलं फारशी गर्दी नसेल, पण इतकी गर्दी होती ना आज, तर खूपच गर्दी होती. आणि जो पुढच्या बाजूचा दरवाजा आहे जिकडून लाईन सुरू होते, परत त्या बाजूला गेलो आणि लाईनमध्ये उभं राहिलो. या मंदिराच्या परिसरात जरी आलं ना तरी इतका उत्साह वाटतो ना. येईपर्यंत जवळजवळ अंधार पडलेलाच होता आणि लाईटिंग वगैरे सुरू होती, तर किती सुंदर मंदिर दिसत होतं. हे मंदिर आहे ना मला खूप आवडतं, कितीही वेळा बघितलं ना तरी मन भरत नाही. आणि इथून लाईनमधून जात असताना बाजूला हे बघा मुखवटे दिसत आहेत, म्हणजे मार्गशीर्षातल्या गुरुवारच्या पूजेसाठी हे महालक्ष्मीचे मुखवटे किती सुंदर वाटत आहेत ना. मी सुद्धा आधी मार्गशीर्षातले गुरुवार करायची, भरपूर वर्ष केली, आता एक 2-3 वर्ष झालं करत नाही. पण आता असं वाटतं की खरंच करायला पाहिजेत. किती छान वाटतं ना घरामध्ये पूजा वगैरे मांडलेली असते ते. आणि आम्ही संध्याकाळी आलेलो तर असं वाटलं की आरतीसुद्धा आपल्याला मिळेल, त्याचा एक वेगळाच आनंद होता. आणि इथं बघा ही घंटा वाजवली जाते आणि मग त्याच्यानंतर आरती होते. पण यावेळेला ना दर्शनासाठी खरंच खूप वेळ झाला, म्हणजे जवळजवळ 2-2.5 तास रांगेमध्ये उभं राहिलेलो. आणि हे मंदिर बघा किती सुंदर असं बांधलेलं आहे आणि मध्ये मध्ये अशा ना वेगवेगळ्या देवतांच्या मूर्ती आहेत. तर हे बघा इथं तिरुपती बालाजी दर्शन म्हणून लिहिलं आहे, इथं तिरुपती बालाजींची मूर्ती आहे. आणि असं म्हणतात की अशी प्रथा आहे की तिरुपतीला गेल्यानंतर तिरुपती बालाजींचं दर्शन घेतल्यानंतर कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घ्यायचं असतं. तर इथं मी कॅमेरा थोडासा झूम केला, कारण रांगेत उभं असताना खालून काहीच दिसत नाही वरती कुठली मूर्ती आहे वगैरे ते. त्याच्यानंतर पुढं गेल्यानंतर गणपतीचं सुद्धा होतं मंदिर. आणि मी ही अशी ओटी घेतलेली, इतकी सुंदर वाटत होती ना. आत गेल्यानंतर अजिबात काहीच शूट करू शकले नाही आणि आरती सुरू होती. खूप छान वाटलं आरती सुरू असताना आपण मंदिरामध्ये असतो तेव्हा. पण जर तुम्ही संध्याकाळच्या आरतीच्या वेळेला जाणार असाल तर लक्षात घ्या की बराच वेळ आतमध्ये थांबावं लागतं. दर्शन खूप छान झालं आणि बाहेर आल्यानंतर मग मी मंदिराचं शूट घेतलं. संध्याकाळी लाईटमध्ये किती सुंदर दिसतंय ना मंदिर. हे फक्त कळस जरी बघितले ना मंदिराचे तरीसुद्धा कळतं की कुठलं मंदिर आहे ते. कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं मंदिराचे कळस आणि ज्योतिबाच्या मंदिराचे कळस हे वैशिष्ट्यपूर्ण आहेत. मंदिर बघताना ना दरवेळेला मनात प्रश्न येतो, कसं बनवलं असेल त्या काळात हे मंदिर. आणि आता दर्शन घेऊन येईपर्यंत 8:45 झालेले. खरं तर मंदिराच्या आजूबाजूला इतकी छान छान ज्वेलरीची वगैरे दुकानं आहेत ना, पण ऑलरेडी आम्हाला उशीर झालेला आणि नेमकी माझी मोबाईलची बॅटरी पण डाऊन झाली, त्याच्यामुळं इथलं काहीच शूटिंग मी करू शकले नाही. पण खरंच माझी इतकी इच्छा होती ना इथं शॉपिंग करायची, म्हटलं नेक्स्ट टाईम जाईल ना तेव्हा नक्की करणार. चला तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.